पुण्यातील एका बोर्डिंगच्या 3.5 एकर जमिनीने अचानक राजकारणात गदारोळ माजवला आहे. साधारणपणे शहरातील ट्रस्ट, धर्मादाय संस्था आणि शिक्षणाशी संबंधित मालमत्ता या नेहमीच एका सेन्सिटिव्ह झोनमध्ये असतात. पण यावेळेस प्रश्न फक्त जमिनीचा नाही, तर त्यामागं दडलेल्या आर्थिक गणितांचा, राजकीय हितसंबंधांचा आणि सत्तेच्या वर्तुळात फिरणाऱ्या संबंधांचा आहे. ज्या जागेवर एकेकाळी विद्यार्थ्यांचं भविष्य घडायचं, तिथे आता गगनचुंबी इमारतीचं स्वप्न उभं राहतंय. आणि इथेच सुरू होतो या वादाचा मुख्य अध्याय, पुणे जैन बोर्डिंगचा. शहराच्या मध्यभागी असलेली लाखो कोटींच्या किमतीची जमीन शिक्षणासाठी देणगी म्हणून मिळालेली, पण आता व्यापारी व्यवहारात गुंतलेली आणि या व्यवहारामागे राजकीय छटा गुंतलेल्या असल्याचं समोर आलंय. आणि यातून समोर आलेलं नाव म्हणजे पुण्याचे खासदार MurlidharMohol. यावरूनच धंगेकर यांनी मोहोळ यांना चांगलंच कोंडीत पकडलं आणि सत्तेत असूनही मोहोळ एकाकी पडल्याचं चित्र आहे. मग प्रश्न असा की धर्मादाय ट्रस्टची मालमत्ता अखेर धर्मासाठी वापरली जाते की फायद्यासाठी? आणि या सगळ्या प्रकरणात धंगेकर, मोहोळ आणि काही इतर राजकीय खेळाडूंचं नाव का पुढे येते? या सगळ्या मागची इनसाइड स्टोरी आपण आज जाणून घेऊयात या सविस्तर रिपोर्टच्या माध्यमातून. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहता TyachKayMaharashtra. पुण्यातील 3.5 एकरची ही जमीन आहे सेठ हिराचंद नेमचंद स्मारक ट्रस्ट या जुन्या आणि प्रतिष्ठित जैन ट्रस्टची. अनेक दशकांपूर्वी जैन समाजाने विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल आणि बोर्डिंगसाठी ही जमीन देणगी म्हणून मिळवली होती. या ठिकाणी शेकडो विद्यार्थ्यांनी वास्तव्य केलं, शिक्षण घेतलं आणि पुढे मोठी पदं गाठली. पण काळ बदलला, जमीन अमाप महागली आणि पुण्याच्या हृदयस्थानी असलेली ही मालमत्ता आता सोन्याचा अंडा देणारी कोंबडी झाली. आणि इथे सुरू होतो राजकीय आणि आर्थिक हालचाल. असं समोर आलं की या ट्रस्टने आपली ही जमीन एका खाजगी बांधकाम कंपनीकडे विकली. नाव आहे गोखले लँडमार्क LLP. म्हणजेच शिक्षणासाठी मिळालेली जमीन आता थेट रिअल इस्टेटच्या व्यवहारात वापरली गेली. इथेच समाजात खळबळ उडाली. धर्मादाय ट्रस्टने आपल्या धर्माच्या विद्यार्थ्यांच्या हितासाठी दिलेली मालमत्ता विकायची तरी का? हा प्रश्न समाजातून आणि राजकारणातूनही पुढे आला. या व्यवहारानंतर अचानक राजकीय तापमान वाढलं. काँग्रेसचे आमदार RavindraDhangekar आणि पालकमंत्री MurlidharMohol यांच्या नावाभोवती चर्चा सुरू झाली. काही जण म्हणाले की या व्यवहारामागे राजकीय दबाव आणि सत्ताधाऱ्यांचा पाठिंबा होता. काहींनी या व्यवहाराला कायद्याच्या चौकटीत झालेला म्हटलं, पण नेमकं सत्य काय आहे हे अजूनही स्पष्ट झालेलं नाही. मात्र लोकांच्या मनात संशयाचं सावट नक्कीच बसलं आहे. या प्रकरणात सर्वात महत्त्वाचं म्हणजे ट्रस्ट करून जमीन विकत घेण्याची परवानगी मिळण्यासाठी धर्मादाय आयुक्त कार्यालयाची मंजुरी लागते. ती मंजुरी कशी, केव्हा आणि कोणत्या अटींवर मिळाली हे आता सखोल चौकशीचं कारण ठरतंय. कारण लोकांचा प्रश्न सरळ आहे, शिक्षणासाठी वापरलेली मालमत्ता जर व्यावसायिक व्यवहारासाठी वापरली जाणार असेल तर मग समाजाच्या नावाने ट्रस्ट स्थापन करण्याचा अर्थ काय? आता या वादाने राजकारणातही नवा रंग घेतला आहे. विरोधी पक्षांनी आरोप केले आहे की सरकारच्या जवळच्या लोकांचं हे प्रकरण आहे, तर सत्ताधारी गटाचं म्हणणं आहे की धंगेकर आणि मोहोळ यांचं नाव अनाठाई घेतलं जात आहे. सगळं कायदेशीर आहे, पण जनतेच्या मनात निर्माण झालेला संशय आणि जैन समाजात उसळलेला असंतोष हा फक्त कायदेशीर उत्तरांनी मिटणारा नाही. कारण इथे विषय फक्त पैशाचा नाही, तर श्रद्धेचा आणि विश्वासाचा आहे. ज्या ट्रस्टच्या नावावर समाजाने विश्वास ठेवला त्याच ट्रस्टकडून अशा व्यवहाराची बातमी आली तेव्हा एक मानसिक धक्का बसतो. आणि हे सगळं पुण्यासारख्या शिक्षण नगरीत घडतंय, जिथे प्रत्येक चौरस फुटाचं मूल्य कोट्यावधींच्या घरात जात आहे. त्यामुळे शैक्षणिक वारसा विरुद्ध रिअल इस्टेटचं राजकारण असा नवा संघर्ष समोर येतोय. राजकीय दृष्टिकोनातून पाहिलं तर हे प्रकरण केवळ स्थानिक नाही, याचे परिणाम राज्यभर उमटू शकतात. कारण जेव्हा धर्मादाय संस्था आणि राजकीय संबंध एकत्र दिसतात तेव्हा सत्ताधाऱ्यांवर संशय गडद होतो. धंगेकर हे काँग्रेसमधून शिंदे गटात दाखल झाले आहेत, त्यामुळे विरोधक त्यांच्यावर हल्ला चढवत आहेत आणि मोहोळ हे भाजपचे असल्यामुळं सत्तेचा फायदा घेतला गेला असा आरोपही होत आहे. म्हणजे हा वाद फक्त जैन बोर्डिंग पुरता मर्यादित राहिलेला नाही, आता हा थेट सत्तेच्या रणांगणात पोहोचला आहे. या प्रकरणात मात्र सर्वात धक्कादायक गोष्ट म्हणजे दोघंही महायुतीमध्ये असले तरी काँग्रेसचे आमदार RavindraDhangekar यांनी थेट पालकमंत्री MurlidharMohol यांच्यावरच गंभीर आरोप केले आहेत. धंगेकरांचं म्हणणं आहे, या संपूर्ण व्यवहारात मोहोळ यांनी राजकीय प्रभाव आणि प्रशासकीय दबाव वापरला आणि ट्रस्टच्या भूमिकेला अप्रत्यक्षपणे संरक्षण दिलं. म्हणजेच एकाच महायुतीत असलेले दोन नेते आता उघडपणे एकमेकांच्या विरोधात बोलतायत. हा संघर्ष फक्त वैयक्तिक मतभेद नसून सत्तेतील अंतर्गत तणावाचं द्योतक ठरतोय. मोहोळ यांनी मात्र सर्व आरोप फेटाळले आणि हे सगळं राजकीय प्रसिद्धीसाठी उचललेलं प्रकरण असल्याचं सांगितलं. पण धंगेकरांनी मांडलेले आरोप आणि त्यांचं थेट बोलणं महायुतीतील अंतर्गत नातेसंबंधावर नवं प्रश्नचिन्ह उभं करतं. कारण एकीकडं सत्ताधारी एकजूट दाखवायचा प्रयत्न करत असताना दुसरीकडे पुण्यातूनच त्यांच्यातील तणावाचं चित्र समोर येणं हे राजकीयदृष्ट्या मोठं संकेत मानलं जात आहे. या प्रकरणात समाजाची भावना पण जोडलेली आहे. जैन समाजात मोठ्या प्रमाणात नाराजी आहे. त्यांना वाटतंय की त्यांनी ही जमीन देणगी स्वरूपात दिली, त्यांच्या भावनांचा अपमान झाला आहे. अनेक सामाजिक कार्यकर्ते म्हणतात की ही जमीन परत समाजाच्या उपयोगासाठीच राखली पाहिजे. काही जण या प्रकरणाला धर्मादाय संस्थांचा व्यापारीकरणाचा ट्रेंड म्हणूनही पाहत आहेत, कारण अलीकडच्या काळात अशा अनेक ट्रस्टने मालमत्ता विक्री, प्रकल्प विकास, बिल्डर टायअप्स केल्याच्या बातम्या समोर आल्या आहेत. म्हणूनच प्रश्न असा निर्माण होतो की धर्मादाय संस्था खऱ्या अर्थानं समाजासाठी काम करतात का, की त्यासुद्धा हळूहळू व्यवसायाचा भाग बनत आहेत? आणि जर असं असेल तर मग अशा ट्रस्टना समाजाचा दर्जा देऊन सवलती देण्याचं औचित्य उरतं का? या सगळ्या गदारोळात सत्य काय, हेतू काय आणि नुकसान कोणाचं हे अजूनही स्पष्ट झालेलं नाही. पण एक गोष्ट नक्की की या प्रकरणाने पुण्यातील ट्रस्ट संस्कृतीवर प्रश्नचिन्ह उभं केलं आहे. शिक्षण, सेवा आणि धर्म या नावाने संस्था उभ्या राहिल्या, आता रिअल इस्टेटचा भाग बनतायत. हीच गोष्ट चिंतेची आहे. समाजाचा विश्वास हेच या संस्थांचं भांडवल असतं आणि जर तोच ढळला तर ना जमीन टिकते ना वारसा. कदाचित पुढे या प्रकरणात चौकशी होईल, निर्णय येतील, आरोप प्रत्यारोप संपतील, पण मनातला प्रश्न मात्र राहील. आपण खरोखर समाजासाठी उभारलेल्या संस्थांना जपतो आहोत का, की विकतो आहोत? राजकीयदृष्ट्या तुम्हाला काय वाटतं? ऐन महानगरपालिकेच्या पार्श्वभूमीवर निर्माण झालेला वाद, महायुतीतील अंतर्गत कुरघोडी त्यांनाच घातक ठरणार का? कमेंटमधून नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. TyachKayMaharashtra.